सो नमस्कार सर्वांना, राधे राधे. तर आजचा आपला ब्लॉग आहे तिळगुळाचे लाडू, जे की खूप सोप्या, सोबर आणि काय म्हणतात त्याला, एकदम क्विकेस्ट वेनी तुम्ही बनवू शकता आणि खूप प्रोटीन आणि हेल्दी पण आहे. तर मी ते शेंगदाणे भाजून घेतले, खोबऱ्याला किसून नाही, मिक्सरमध्ये वाटूनच घेतले आणि तीळ घेतले जे की भाजून. त्यानंतर मी खूप म्हणजे मिक्सीमध्ये ग्राइंड करताना गूळ आणि शेंगदाणे आणि थोडेसे तीळ. आता ही जी वाटी मी तुम्हाला दाखवली ना रिकामी, ह्या मी मापाने घेतले. एक वाटी तीळ, एक वाटी शेंगदाणे किंवा दीड वाटी शेंगदाणे आणि एक किंवा दीड वाटी गूळ. गूळ तुम्ही अकॉर्डिंगली टाकू शकता. आणि अशा प्रकारे ते मिक्सचर तयार होतो. आणि साईडला जे खोबरं आहे ते खोबरं तुम्ही अर्धी वाटी घ्या या फिर तुम्हाला जसं आवडतं जास्त किंवा जास्त, थोडं तर थोडं, तर हे ॲड करून घ्यायचं. त्यानंतर हे सगळं जे आहे ना मिक्सीमध्ये ग्राइंड करून घ्यायचं. आता तुम्ही म्हणसाल की एका हाताने का करतेस, कारण की दुसऱ्या हातामध्ये कॅमेरा आहे. <laughs> सॉरी. तर असो. आणि इथे पाहत असाल तर आमचं मिक्सचर वगैरे छानपैकी तयार झालं आहे. त्यानंतर मग ह्याला थोडंसं मोहन द्यायचं आपण तुपाने. तोपर्यंत माझी चिमुताई आली मला कागदाचे काही तुकडे देण्यासाठी, मम्मा हे घे म्हणून. आणि तिला असं असतं की तू काय करतीयेस, तू काय किचनमध्ये करतेस, एकतर तू आता उठली आहेस आणि लगेच किचनमध्ये गेली, असं असतं तिचं की माझ्यासोबत खेळ, पण मला टाईम भेटत नाही. तर मग मी तिला लाड म्हणून तूप जे असतं ना, तिला फक्त तूप चारते. आणि हे तूप जे आहे ना, हे माझ्या मम्माकडे बनतं, प्युअर तूप आहे म्हशीचं, म्हशीचं हां. तर मग तिला मी तसं देते, कारण की मी तिला नॉनव्हेज देत नाही, त्याच्यामुळे तूप वगैरे गोष्टी आहेत ना, मी तिला थोडं जास्त क्वांटिटीमध्ये देते. आणि अशा प्रकारे जे तूप तुपाचं मोहन आहे त्याला थोडं गरम करून टाकायचं आणि ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. तुम्ही पाहत असाल ना, खूप इझी क्विकेस्ट वेमध्ये हे लाडू तयार होतात आणि हे सॅगी होत नाही, सॉफ्टच राहतात आणि कडकही होत नाही. तर मग माझं झाल्यानंतर माझ्या सासूबाईंना म्हटलं प्लीज तुम्ही बसलाय तर एवढे लाडू बांधून घ्या, तोपर्यंत मी बाकीच्या पूजेची तयारी करते. आणि अशा प्रकारे आमचे हे तिळगुळाचे लाडू तयार झाले होते. आणि होप तुम्हाला हा रेसिपी आवडली असेल, नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून नक्की सांगा की कशी लागली.